सध्या नवरात्रोत्सवानिमित्त गुळदुवे येथील सातेरी विरेश्वर मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून सकाळी मंदिरात विधिवत पूजा, दुपारी महाप्रसाद तसेच सायंकाळी विविध कार्यक्रम यामध्ये भजन, फुगड्या, दांडिया असे पारंपरिक पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई, आकर्षक रांगोळ्या, फुलांची सजावट करण्यात आली असून भाविक भक्त मोठ्या संख्येने या देवतांचे आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. मात्र सध्या परतीच्या पावसामुळे सगळीकडे या नवरात्रोत्सवावर आयोजित कार्यक्रमांवर थोडासा परिणाम झालेला दिसत आहे. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.